नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस. अतिशय ब्रिक ब्रेकिंग न्यूज आपणासाठी घेऊन आलेली आहे. तर या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा, असे करा चेक, यादीत तुमचे नाव. आजचे महा अपडेट. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत. इम्पॉर्टंट सगळे जे प्रसारमाध्यमातून जे कळालेले आहे, जे आमच्या हाती लागलेले आहे, ते तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स आम्ही घेऊन आलेलो आहेत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघा आणि शेवटपर्यंत बघा, कारण की आता सर्व बहिणींचे टेन्शन गेलेले आहेत. सर्व बहिणी टेन्शन फ्री होऊन जा. सर्व बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा.